नमस्कार, जयम विशेषमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. देशाच्या दक्षिणेतील सर्वात प्रसिद्ध मंदिर म्हणजेच तिरुपती बालाजी. हे मंदिर सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. देशभरातील लोक इथं भक्तिभावाने येतात आणि या मंदिरातील देवावर लोकांची मोठी श्रद्धा आहे. इथला प्रसाद जोपर्यंत ग्रहण करणार नाही तोपर्यंत यात्रा पूर्ण होणार नाही, दर्शन पूर्ण होणार नाही अशी मान्यता आहे. दरम्यान आता याच तिरुपतीच्या तिरुपती बालाजीच्या प्रसादासंदर्भात मोठा दावा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी केलेला आहे. हा प्रसाद बनवण्यासाठी प्राण्यांच्या चरबीचा वापर करण्यात आल्याचा मोठा दावा त्यांनी केला आणि त्यानंतर जो अहवाल समोर आला त्यामध्ये हा दावा खरा सुद्धा ठरलेला आहे. काय घडलं या निमित्ताने पाहूयात आजच्या जेएम विशेषमध्ये. तर जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक म्हणजे तिरुपती बालाजीचं मंदिर. देशभरातून नाही तर देशाबाहेरूनही अनेक भाविक इथं लाखोंच्या संख्येने येत असतात. आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यात तिरुमला पर्वतावर हे स्थित आहे आणि हे मंदिर भारतातील सर्वात प्रमुख आणि पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. या मंदिराचे मुख्य दैवत श्री व्यंकटेश्वर स्वामी आहेत, जे स्वतः भगवान विष्णूंचा अवतार मानले जातात आणि तिरुमला पर्वतावर त्यांची पत्नी पद्मावती सोबत ते राहतात अशी मान्यता आहे. या मान्यतेनुसार ज्या भक्तांची इच्छा पूर्ण होते ते या मंदिरात येतात आणि त्यांचे केस व्यंकटेश्वराला अर्पण करतात. ही परंपरा आजपासून नाही तर अनेक शतकांपासून चालत आलेली आहे आणि आजही भाविक मोठ्या भक्तिभावाने ही प्रथा पाळतात. पौराणिक मान्यतेनुसार भगवान विष्णूंनी स्वामी पुष्करणी नावाच्या तलावाच्या काठावर काही काळ वास्तव्य केलं होतं. हे सरोवर तिरुमला टेकडीवर आहे, म्हणूनच शेषनागाच्या सात कुंड्यांच्या आधारे बांधलेल्या तिरुपती भोवतीच्या डोंगरांना सप्तगिरी असं म्हणतात. श्री व्यंकटेश्वर याचं हे मंदिर सप्तगिरीच्या सातव्या टेकडीवर वसलेलं आहे, ज्याला व्यंकटाद्री नावानेही ओळखलं जातं. मंदिरामध्ये असलेली देवाची मूर्ती कोणी बनवली नसून ती स्वतःच निर्माण झालेली असं म्हणतात आणि या तिरुपती बालाजीच्या प्रसादालाही अनन्यसाधारण महत्व आहे.
भृङ्गावली च मकरन्दरशानुविद्धझङ्कारगीतनिनतैः सह सेवनाय निर्यात्युपान्तसरसी कमलोधरेभ्यः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्।
योषागणेन वरदग्निविमत्यमाने गोशालयेषु दधिमन्थनतीव्रघोषाः रोषात्कलिं विदधते ककुभश्च कुम्भाः। शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। पद्मेशमित्रशतपत्रकतारिवर्गाः हर्तुं श्रियं कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या घेरे निनादमिव बिभ्रति तीव्रनादम्। शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। श्रीमन्नभीष्टवरदाखिललोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेकदयैकसिन्धो श्रीदेवतागृहभुजान्तरदिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीमन्नभीष्टवरदाखिललोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेकदयैकसिन्धो श्रीदेवतागृहभुजान्तरदिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्।
तर जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक म्हणजे तिरुपती बालाजीचं मंदिर आणि अशा मंदिरांवर बऱ्याचदा सरकारचा कब्जा असतो. आणि गेल्या वेळेस जेव्हा ही घटना घडली, या प्रसादामध्ये जेव्हा प्राण्यांची चरबी सापडलेली आहे त्यावेळेस तिथे सरकार होतं, ते होतं जगनमोहन रेड्डींचं, जे स्वतः ख्रिश्चन आहेत आणि त्यामुळेच हा संपूर्ण प्रकार घडल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. दरम्यान अशा पद्धतीने जेव्हा मंदिरांवर सरकारचा कब्जा असतो त्याचे काय दुष्परिणाम होतात जाणून घेऊयात.
आपण आपल्या देशाला सेक्युलर संविधान आहे अशा प्रकारे एक सांगतो आणि दुसरीकडे आपण पाहतोय की हिंदूंची मंदिरं मात्र ह्या सेक्युलर सरकारकडून चालवली जात आहेत. कुठलंही चर्च सरकार चालवत नाही, कुठलंही मशीद सरकार चालवत नाही, कुठलाही मदरसा सरकार चालवत नाही, पण हिंदूंची मंदिरं मात्र सरकार चालवणार. हा कुठला सेक्युलरपणा हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि हे इतकंच नव्हे तर दक्षिण भारतामध्ये केरळ असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, या ठिकाणची तर बहुतांश सगळी मंदिरं सरकारने ताब्यात घेतली आहेत. आणि ही ताब्यात घेत असताना ज्या ठिकाणी पैसे येतात तीच मंदिरं सरकार ताब्यात घेतं आणि ज्या ठिकाणी मंदिरांमध्ये पैसा येत नाही ती दुर्लक्षित करून टाकली जातात. कर्नाटकमध्ये पाच वर्षात अशा प्रकारे जवळपास पंचावन्न हजार मंदिरं नष्ट झाली. आणि ह्या जर गोष्टी आपण बघितल्या तर आपल्याला कल्पना येऊ शकते की इथे जसं सरकारी कार्यालयामध्ये कारभार असतो तशाच प्रकारचा कारभार हे सरकारीकरण झालेल्या मंदिरांमध्ये चालू होतो.
तर मंदिरातील पूजेनंतर भक्तांना प्रसाद दिला जातो, ज्यामध्ये प्रामुख्याने लाडूचा समावेश आहे. आंध्र प्रदेश येथील श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिर म्हणजे तिरुपती बालाजी मंदिरातील लाडू हे अतिशय लोकप्रिय आहेत. दररोज लोक पूजेनंतर लाडू प्रसाद म्हणून घेण्यासाठी लांबच्या लांब रांगा लावतात आणि याच लाडूंमध्ये, याच लाडवांमध्ये आता प्राण्यांची चरबी मिसळली जात असल्याचा खळबळजनक खुलासा झालेला आहे. मंदिर ट्रस्ट दररोज सुमारे तीन लाख लाडू बनवते आणि हा प्रसाद भाविकांना वाटला जातो आणि हा प्रसाद अत्यंत महत्त्वाचा असतो भाविकांसाठी. दरम्यान वाय एस आर सरकारच्या कार्यकाळात कर्नाटक दूध महासंघाच्या नंदिनी ब्रँडच्या तुपाच्या जागी एका खासगी कंत्राटदाराला तूप पुरवण्याचं कंत्राट दिलं आणि पुरवठादार बदलल्यानंतर लाडवांच्या गुणवत्तेबाबत अनेक तक्रारी आल्या. वाय एस आर सरकारच्या कार्यकाळात लाडू बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तुपामध्ये प्राण्यांची चरबी मिसळली जात असल्याचा आरोप झाला आणि टीटीडी लाडू प्रसादसाठी दररोज सुमारे दहा लाख किलो तूप वापरतं. तर वाय एस आर सरकारने भोजन सेवेचा जो दर्जा आहे तो सुद्धा निकृष्ट ठेवला असंही यावेळेस सांगण्यात आलं आणि असा आरोप करण्यात आला. दरम्यान यानंतर जो अहवाल समोर आलेला आहे तो धक्कादायक आहे, कारण की हे सर्व आरोप जे चंद्राबाबू नायडू यांनी केले होते, हे सर्व जे दावे त्यांनी केले होते, हे सर्व दावे या अहवालावरनं स्पष्ट झालेले आहेत. तर लाखो लोकांच्या श्रद्धेचं केंद्रस्थान असलेल्या तिरुपती तिरुमाला मंदिरासंदर्भात ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रसिद्ध मंदिरात मिळणाऱ्या लाडवांमध्ये भेसळ होत असल्याचं समोर आलंय. नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाने लाडवांमधली चरबी ही गोमांस असल्याची पुष्टी केलेली आहे. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाच्या अहवालामध्ये हा खळबळजनक खुलासा करण्यात आलाय. बोर्डाने दिलेल्या अहवालानुसार तिरुपती मंदिरातील लाडू बनवण्यासाठी फिश ऑइल, गोमांस आणि डुकराच्या चरबीचा वापर करण्यात आला. आता आपण तोच अहवाल पाहतोय. या अहवालामध्ये असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे की जो प्रसाद जो प्रसाद तिरुपती देवस्थानामध्ये मिळत होता त्या देवस्थानाच्या प्रसादामध्ये काय होतं, काय वापरण्यात आलं होतं याचा हा अहवाल आहे. आणि यामध्ये आपल्याला दिसू शकतं इथे फिश ऑइल असा उल्लेख करण्यात आलेला आहे, बीफ टॅलो आणि लार्ड. फिश ऑइल म्हणजे माशांचं तेल, बीफ टॅलो म्हणजे गोमांस आणि लार्ड म्हणजे डुकराची चरबी. या सर्व गोष्टी या प्रसादामध्ये मिश्रित करण्यात आल्या होत्या. मांसाची चरबी. तर वाय एस आर काँग्रेसच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि तिरुपती देवस्थान हे खरं तर सर्वांचं श्रद्धास्थान आहे, सर्व हिंदूंचं श्रद्धास्थान आहे आणि तिथे जो प्रसाद मिळतो तोही अतिशय लोकप्रिय आहे. त्या प्रसादामध्ये फिश ऑइल, गोमांसाची चरबी आणि डुकराची चरबी मिश्रित केलेला हा प्रसाद असल्याचा धक्कादायक खुलासा याच अहवालातून समोर आलेला आहे. भक्तांमध्ये वाटले जात होते लाडू, तर हे लाडू प्रसाद म्हणून देवाला सुद्धा अर्पण केले जात होते. तर तिरुपती मंदिरातील लाडू आणि अन्नदानमच्या नमुन्यांच्या तपासणीमध्ये नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाच्या अहवालामध्ये हे खळबळजनक खुलासे झाले. दुसरीकडे तिरुपती मंदिरात प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडूंवरून आता आंध्र प्रदेशमध्ये राजकीय वादळ उठलंय. मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी वाय एस जगनमोहन रेड्डी यांना आता चांगलंच कोंडीत पकडलेलं आहे. दरम्यान देवाच्या प्रसादामध्ये गोमांसाची चरबी, डुकराची चरबी आणि फिश ऑइल असणं हा धक्कादायक प्रकार आता इकडे समोर येतोय. तर तिरुपती बालाजी हे दक्षिणेचं मंदिर जरी असलं तरीही संपूर्ण देशभरात आणि देशाबाहेरही अनेक भाविक इथे जात असतात, तिथला प्रसाद घेत असतात आणि अनेकांचं ते श्रद्धास्थान आहे. ही बातमी समोर आल्यानंतर भाविकांमध्ये सुद्धा आता संताप बघायला मिळतोय. पाहूयात.
नमस्कार. हिंदू जनजागृती समितीकडून कुमारी प्रतीक्षा कोरगावकर. आपल्या संस्कृतीमध्ये अन्न जेव्हा देवाला नैवेद्य म्हणून अर्पण केलं जातं तर तेव्हा त्याला प्रसाद म्हणतात. पूर्वीच्या काळी देवाला नैवेद्य अर्पण केल्याशिवाय अन्न ग्रहणच करायचं नाही, पण हल्ली केवळ सण आणि उत्सव यांच्याशी संबंधितच आपण प्रसाद देवाला अर्पण करतो. खरं तर षोडशोपचार म्हणजे सोळा प्रकारे जी भगवंताची पूजा केली जाते तर त्याच्यामधला एक महत्त्वपूर्ण भाग म्हणजे देवाच्या पूजेनंतर जेव्हा आपण आरती करत असतो तर त्या आरतीच्या आधी देवाला प्रसाद म्हणजेच नैवेद्य अर्पण केला जातो. हा नैवेद्य सात्विक वस्तूपासून, जसं सात्विक तूप आहे, दूध आहे, अशा वस्तूंचा उपयोग साधारणपणे हा प्रसाद बनवताना जास्तीत जास्त केला तर त्याच्यामध्ये चैतन्य येतं. जेव्हा आपण हे अन्न देवाला प्रसाद म्हणून अर्पण करतो तर त्यावेळेस ईश्वराकडून येणारं चैतन्य त्याच्यामध्ये जातं आणि ते सात्विक अन्न आपण जेव्हा ग्रहण करतो तर तेव्हा आपल्याला ईश्वराचे आशीर्वाद सुद्धा मिळतात. बघा, आपल्यापैकी सर्वांनी अनुभवलं असेल की आपण शिरा बरेचदा खातो, पण जेव्हा तो सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद असतो तेव्हा त्याच्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा भाव तो अन्नातून सुद्धा आपल्याला लक्षात येतो. म्हणजे प्रसाद आणि सर्वसामान्यपणे बनवलेलं जेवण याच्यामध्ये फरक असतो. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जो प्रसाद आपण ईश्वराला अर्पण करतो तर त्या प्रसाराप्रती तसंच ईश्वराप्रती जेवढा आपला भाव असेल तेवढं तो प्रसाद चैतन्यमय होतो.
तर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी आता हा मोठा खुलासा केलेला आहे आणि जगनमोहन रेड्डी यांच्या कार्यकाळामध्ये तिरुपती देवस्थानाच्या संदर्भात ही धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. दरम्यान त्यांनी काय आरोप केलेले आहेत यावरही एक नजर टाकूयात. मागील पाच वर्षांमध्ये जेव्हा वाय एस आर काँग्रेस पक्ष सत्तेत होता तेव्हा त्यांनी पवित्र मानल्या जाणाऱ्या तिरुमला तिरुपती देवस्थानाचं पावित्र्य घालवलं. अन्नदानामार्फत जे अन्नदान मंदिरातर्फे केलं जातं त्याच्या दर्जाची पातळी ही काँग्रेसच्या काळात खालावलेली होती. तिरुमला तिरुपती देवस्थान येथील लाडू हे पवित्र प्रसाद मानले जातात. या लाडवांमध्ये शुद्ध तुपाऐवजी प्राण्यांच्या चरबीचा वापर करण्यात आला. आम्ही मात्र शुद्ध तुपातील लाडू तयार करण्यास सुरुवात केल्याचं त्यांनी म्हटलं. तसंच मंदिरातील जेवणाचा दर्जाही सुधारल्याचं चंद्रबाबू नायडू यांनी सांगितलं. एका बाजूला चंद्रबाबू नायडू यांनी हे आरोप केलेले असले तरीही दुसऱ्या बाजूला जगनमोहन रेड्डी यांच्या पक्षाने मात्र हे सर्व आरोप फेटाळलेले आहेत. जगन रेड्डी सरकारनं तिरुपती बालाजीच्या प्रसादामध्ये असं काही मिसळलं नव्हतं असं म्हटलेलं आहे. दरम्यान जो अहवाल समोर आलेला आहे तो मात्र धक्कादायक आहे. या अहवालानुसार बालाजीच्या प्रसादामध्ये नक्की काय काय मिसळण्यात आलं होतं पाहूयात. तर तिरुपती बालाजीच्या प्रसादामध्ये काय मिसळलेलं आहे वाय एस आर सरकारच्या काळात, तर सगळ्यात पहिलं म्हणजे डुकराची चरबी, माशाचं तेल आणि गोमांसाची चरबी. बालाजीच्या प्रसादामध्ये या गोष्टी सापडलेल्या आहेत. अहवालानुसार या सर्व गोष्टी समोर आलेल्या आहेत. डुकराची चरबी, माशाचं तेल आणि गोमांसाची चरबी. दरम्यान याच संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
या ठिकाणी मंदिरांच्या द्वारे आज पंढरपूरमध्ये जवळपास हजारो एकरचा जमिनीचा घोटाळा झाला. शिर्डी साई संस्थांच्या अशाच प्रकारच्या अनेक घोटाळ्यांच्या गोष्टी न्यायालयापर्यंत जाऊन पोचल्या. तुळजापूर देवस्थानाच्या संदर्भात आमचीच याचिका आहे की ज्या याचिकेमध्ये सोळा जणांवरती कारवाई करायचा आदेश उच्च न्यायालयाने दिला.
मग ह्या प्रत्येक ठिकाणी, मग ते महालक्ष्मी देवस्थान असो की कुठलंही देवस्थान असो, प्रत्येक ठिकाणी राजकीय लोक जिथे घुसले तिथे भ्रष्टाचार झालेला आहे. आणि म्हणून आमचं स्पष्टपणे म्हणणं आहे, राजकारण्यांनी राजकारण करावं, त्यांनी धर्माच्या गोष्टींमध्ये पडू नये आणि मंदिराचा कारभार हा त्यांनी कुठल्याही प्रकारे ताब्यात घेऊ नये. म्हणून महाराष्ट्रात सुद्धा जी मंदिरं सरकारने ताब्यात घेतलेली आहेत त्या मंदिरांच्या दृष्टीने जर बघितलं तर तिथे अनेक गैरसोयी, अनेक घोटाळे चालू आहेत. आणि हे थांबवायचं असेल तर त्यासाठी मंदिरांचं सरकारीकरण बंद झालं पाहिजे.
वायएसआर काँग्रेसकडून हिंदूंच्या श्रद्धेची झालेली विटंबना आपण बघितली. मात्र असे प्रकार केवळ तिरुपती बालाजीच्या मंदिरातच घडतात असं नाही, तर महाराष्ट्रातील मंदिरातही राजकीय हस्तक्षेपामुळे भ्रष्टाचार बोकाळल्याचं आपण नुकतंच ऐकलंय. हिंदू धर्मात प्रसादाला विशेष महत्व आहे. तिरुपती बालाजी मंदिरामध्ये प्रसाद म्हणून मिळणाऱ्या लाडवांना विशेष महत्व आहे. जोपर्यंत भाविक तो प्रसाद ग्रहण करत नाही तोपर्यंत त्याचं दर्शन पूर्ण झाल्याचं तो मानत नसतो. प्रसादामध्ये आपल्याकडून नकळत झालेल्या पापांचा नाश करण्याची क्षमता असते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर कोणताही पदार्थ देवाला अर्पण केला की त्या प्रसाद त्याचं प्रसादामध्ये रूपांतर होतं आणि भाविक हा प्रसाद मोठ्या आदराने स्वीकारतात. भारतात अशी काही मंदिरं आहेत ज्यांची देवळं देशातच नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे आणि त्याच मंदिरांपैकी एक म्हणजे तिरुपती बालाजीचं मंदिर. या मंदिरात प्रसाद म्हणून मिळणाऱ्या लाडवांना विशेष महत्व आहे. जगप्रसिद्ध तिरुपती बालाजीचा प्रसाद खास पद्धतीने सुद्धा तयार केला जातो. मात्र आता याच सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या तिरुपती बालाजीच्या प्रसादामध्ये आपण बघितलं तर गोमांसाची चरबी, डुकराची चरबी आणि माशाची चरबी सापडलेली आहे. तर आता वायएसआर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभेचे खासदार वाय बी सुब्बा रेड्डी यांनी चंद्राबाबू नायडू यांनी केलेल्या आरोपांना फेटाळलेलं आहे. तिरुमला मंदिराचं पावित्र्य घालवण्याचा आरोप त्यांनीच उलट केला असून वायएसआरचे नेते आणि राज्यसभा सदस्य वाय व्ही रेड्डी सुब्बा रेड्डी यांनी तिरुपती माला देवस्थानमचे अध्यक्ष म्हणून दोन वेळा काम केलेले आणि त्यांनी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्यावर पवित्र तिरुमला मंदिर आणि त्यांच्याबद्दल चुकीची विधाने करण्याचा उलट आरोप केलेला आहे. पाहुयात ते काय म्हणतायत. तिरुमला प्रसादाबद्दल चंद्रबाबूंचं वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे.
अशा प्रकारचे शब्द वापरणं, असं बोलणं हे गैरच आहे. राजकारणात फायद्यासाठी चंद्रबाबू काहीही वाईट करायला मागे पुढे पाहणार नाहीत. कुटुंबियांसह देवाच्या साक्षीने शपथ घ्यायला तयार आहे. तिरुमला प्रसादाबाबत चंद्राबाबूही त्यांच्या कुटुंबासमवेत शपथ घेतील का, असा उलट प्रश्न रेड्डी यांनी चंद्राबाबू नायडू यांना विचारलाय. तर या जगप्रसिद्ध लाडूचा इतिहास आणि त्याच्या निर्मितीची कथा ही रंजक आहे. तिरुमला तिरुपती देवस्थानमने अठराशे तीन मध्ये भक्तांना बुंदी स्वरूपात प्रसाद वाटण्यास सुरुवात केली. त्यानंतर एकोणीसशे चाळीस मध्ये बुंदीऐवजी लाडू तयार करून प्रसाद म्हणून देण्यास सुरुवात केली. त्यानंतर तिरुमला तिरुपती देवस्थान नियामक मंडळाने एकोणीसशे पन्नास मध्ये डिट्टम म्हणजेच लाडू बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या घटकांचं प्रमाण निश्चित केलं. इथं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या संख्येनुसार डिट्टमचं प्रमाण वाढत गेलं. त्यानंतर डिट्टम दोन हजार एक मध्ये सुधारित करण्यात आलं आणि सध्या तेच प्रमाण लागू आहे. त्याला पादिताराम दित्तम स्केल असं म्हणतात आणि पाडी हे साहित्य मोजण्यासाठीचं प्रमाण तिथे ठरवण्यात आलं. या पाडीमध्ये एक्कावन्न घटक वापरले जातात आणि अशा प्रकारे पाच हजार शंभर लाडू तयार केले जातात. सोला हे तिरुमालामधील सर्व प्रकारच्या अर्पणांसाठीचं मानक मोजमापसाठी वापरतात, तर आरा सोला आणि पाऊ सोला नावाची मापे सुद्धा वापरली जातात. दरम्यान मोजमापामध्ये या लाडवांमध्ये नक्की कोणकोणते पदार्थ किती किती किलो वापरले जातात यावरही आपण एक नजर टाकूयात. गाईचं तूप एकशे पंच्याऐंशी किलो, बेसन दोनशे किलो, साखर चारशे किलो, काजू पस्तीस किलो आणि सुकी द्राक्ष सतरा पूर्णांक पाच किलो, कलाकंद दहा किलो, वेलची पाच किलो, एकूण वजन आठशे पंच्याहत्तर किलो आणि त्यापासून पाच हजार शंभर लाडू तयार होतात. तर महाराष्ट्रात प्रसादाची सात्विकता नक्की कुठं भ्रष्ट झालेली आहे यावरही आपण पाहूयात.
ज्या प्रकारे तिरुपतीला आता समोर आलेलं आहे की तिरुपतीला तिथल्या सेक्युलर सरकारने, मागचं जे सरकार होतं जगन्नाथ जगनमोहन रेड्डीचं, त्या सरकारच्या काळामध्ये तिथे तिरुपतीच्या प्रसादामध्ये भेसळयुक्त तूप वापरलं गेलं होतं, अशा प्रकारचा खुलासा तिथल्या आता मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे चंद्राबाबू नायडू यांनी. तेव्हा अशा प्रकारचेच घोटाळे महाराष्ट्रात झालेत का? प्रसाद हा येणाऱ्या भाविकांना शुद्ध तरी मिळतोय का, पवित्र मिळतोय का, ह्या दृष्टिकोनातून चौकशी आणि तपास होणं फार आवश्यक आहे.
आज ज्या ज्या ठिकाणी सरकारीकरण झालेलं आहे त्या मंदिरांमध्ये प्रसाद तरी शुद्ध मिळतो का अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याचं कारण साई संस्थानामध्ये तूप जे आहे ते भेसळयुक्त होतं अशा प्रकारचा घोटाळा समोर आलेला आहे. त्या विषयावरती तिथली भक्तमंडळी न्यायालयात जाऊ अशा प्रकारची घोषणा करतायत. तुळजापूर देवस्थानमध्ये लाडूच्या संदर्भात अशाच प्रकारचा घोटाळा झालेला आहे. पंढरपूर देवस्थानमध्ये जो गरिबांचा देव, ज्या ठिकाणी लाखो लोक चालत येतात, त्या गरीब वारकऱ्यांच्या देवाच्या ठिकाणी देखील अशाच प्रकारे घोटाळा चालू आहे.
तर असं हे असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या तिरुपती मंदिरामध्ये हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. हा प्रकार उघडकीस आला या अहवालावरनं. हा अहवाल काय सांगतो आपण पुन्हा एकदा बघतोय. या अहवालामध्ये तिरुपती मंदिरामध्ये जे लाडू प्रसाद म्हणून दिले जातात त्या लाडवांमध्ये कोणकोणते घटक आहेत या संदर्भातला तपशील आहे. यामध्ये सोयाबीन, सनफ्लॉवर, ऑलिव्ह हे सर्व तेल जे नेहमी आपण वापरतो ते आहेत. यासोबतच फिश ऑइल याचाही वापर करण्यात आलेला आहे. फिश ऑइल, बीफ टॅलो म्हणजेच गोमांसाची चरबी आणि लाड म्हणजेच डुकराची चरबी याचा वापर प्रसादाच्या लाडवांमध्ये करण्यात आलाय. तर चंद्रबाबू नायडू यांनी जगनमोहन रेड्डींवर हे गंभीर आरोप केलेले आहेत, किंबहुना खुलासा केलेला आहे. जगनमोहन रेड्डी ज्यावेळेस आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते त्यांच्याच कार्यकाळामध्ये तिरुपती देवस्थानामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. खरं तर तिरुपती देवस्थान हे जगातल्या सर्वात श्रीमंत देवस्थानांपैकी एक आहे आणि इथे लाखोंच्या संख्येने इथे लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात आणि इथला प्रसाद ग्रहण केल्याशिवाय ते जात नाहीत आणि इथला प्रसाद ते घरीही घेऊन जातात आणि याच प्रसादामध्ये हे सर्व गोष्टी सापडलेल्या आहेत. आणि यावरून आता आंध्र प्रदेशचं किंबहुना देशाचं राजकारण चांगलंच तापलंय. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि चंद्रबाबू नायडू यांचे कट्टर विरोधक जगनमोहन रेड्डी यांच्या कार्यकाळामध्ये तिरुपती देवस्थानाच्या वतीनं भक्तांसाठी उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या प्रसादाच्या लाडवांमध्ये शुद्ध तुपाऐवजी प्राण्यांच्या चरबीचा वापर केला जात असल्याचा धक्कादायक खुलासा यावेळेस झालेला आहे. आंध्राचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी तिरुपतीच्या लाडवांबद्दल केलेल्या मोठ्या या खुलासामुळे एकच गदारोळ बघायला मिळतोय. तिरुमला तिरुपती देवस्थानाद्वारे चालवण्यात येणाऱ्या तिरुपती येथील श्री व्यंकटेश्वर मंदिरामध्ये मागणीनुसार प्रसादाचे लाडू केले जातात आणि याच लाडवांमध्ये जनावरांची चरबी सापडलेली आहे.
तर या संपूर्ण प्रकारासंदर्भात आता मंदिर प्रशासनाकडून सत्य समोर आणण्याची मागणी होतीये, पाहूयात.
आज मोठ्या प्रमाणात अन्न पदार्थांमध्ये भेसळ होते, भेसळयुक्त मावा येतोय, भेसळयुक्त तूप मिळतं आहे आणि अशा परिस्थितीत मंदिरातला प्रसाद तरी शुद्ध कसा राहील, म्हणून ह्या दृष्टीने मंदिर समित्यांनी याची खात्री करायला हवी आणि येणाऱ्या भाविकांना आपल्याकडे शुद्धच प्रसाद दिला जातो अशा प्रकारचा खुलासा त्यांनी करायची आवश्यकता आहे.
म्हणून आपण सर्वांनीच हा भाग समजून घ्यायला पाहिजे की ईश्वराप्रती भाव नसेल तर त्या प्रसादाला महत्त्व नसतं. म्हणजे अगदी आपल्या क्षमतेप्रमाणे, ऐपतीप्रमाणे समजा आपण साखरेचे काही दाणेसुद्धा ईश्वराकडे भावपूर्ण अर्पण केले तर त्याला प्रसादच म्हटलं जातं. याच पार्श्वभूमीवर समजून घ्यायचं झालं तर आजच एक अत्यंत वाईट बातमी आपल्यासमोर आलेली आहे आणि आपल्यापैकी काही जणांनी ऐकली पण असेल की आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं श्री तिरुपती बालाजी देवस्थान जे आहे तर त्या देवस्थानामध्ये जो प्रसाद अर्पण केला जात होता तर त्याच्यामध्ये चरबीचे अंश सापडलेले आहेत. तर हे अत्यंत वाईट आहे. आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की प्रसादामध्ये आपल्या सर्वांच्याच भावना असतात, ईश्वराप्रतीची श्रद्धा असते, हजारो नव्हे कोट्यवधी लोकांचा भाव त्या प्रसादाप्रती असतो आणि त्या संदर्भात जर अशा प्रकारची अयोग्य कृती होणार असेल तर ती नक्कीच निषेधार्ह आहे.
यासह जय विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.